राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे ही असे दोन चमडीके दिवाने आहेत आणि एकाला धनाचा लोभ आणि दुसऱ्याला स्त्रीभोग फुकाटचा बाहेरचा, पण यांच्या जीवनाची कशी याच्यातून माती होती ती घटना बघू. आपल्या महाराष्ट्रातली महाराजांची राजधानी सातारा, त्यातला वाळवा तालुका हे नेरले नावाचं गाव आहे, तिथून 6 किलोमीटर इस्लामपूर हे ठिकाणी, मोठं ठिकाणी, व्यापारी ठिकाणी, मोठे शहर आहे थोडक्यात. मंगल पांडुरंग गुरव, अजिबात न नांदणारी बाई. एक पोरगा झाल्यावर त्या नवऱ्याचं बागत नव्हतं का नवऱ्याच्या तिचं बागत नव्हतं, पेताड होता, खाताड होता, मारहाण शिवीगाळ अशा प्रकारची बरीच बामठी असतात समाजामध्ये. आणि जी जातीवंत आहेत ना तीच फक्त त्यांच्यापाशी राहतात. आणि चांगले त्यांचं लय अति डोक्यावर पाणी गेलं की असे व्यसनी भिकारचोट सोडून बाया आपापल्या माहेर गाठतात. ही जी मंगलबाई आहे हिची सगळी स्वप्न धुळीला मिळाली. ते नवऱ्याला तिने त्याग केला, कपाळावरचं कुकून, गळ्यातल्या 2 पळ्या सोन्याच्या बारकाल्या घेऊन तिने पोरग घेतलं, आली माहेराला. म्हातारी होती एक, ती म्हातारी मरून गेली कोरोना पिरियडमध्ये. आणि अशा प्रकारे मग आता जगायचं कसं, शेती नाही, वाडी नाही किंवा आपल्या हातावर पोट. मग तिने डोकं लावलं. तिथून 6 किलोमीटरवर इस्लामपूर आहे, ते इस्लामपूरला ती यायची, 2 घरी दोन्ही भांडी करायची, त्यातून पैसे मिळायचे, त्याच्यानंतर तिचं पोट भरायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही शिल्लक अन्न असेल ते सुद्धा तिला मिळायचं. अशा प्रकारे तिचा दिनक्रम चालू होता. तिथून ती घरी आली. घरी आल्यानंतर पोरगं आता 16-17 वर्षाचं होतं. ती काय शाळेतून आलं की क्रिकेट आणि बॅटन चेंडून त्यासल्या नादात, ते आता काय ते पोरं स्वराचाच विषय. आता जशी ती हा दिनक्रम संपवून संध्याकाळी झोपायला आपले पाठण टेकवायची जमिनीला, तसा तिला झोपसुद्धा लवकर येत नव्हती. याचं कारण म्हणजे निसर्ग. तिला शरीराची भूक खुणावायची, तिच्या शरीराची भूक बागली जात नव्हती. कारण देवाने बनवलं शरीर असं की ज्याची जी गरज आहे त्याची ती मिटवलीच पाहिजे, ती गरज बागलीच पाहिजे. ही ही देवाचे करणे नारळात पाणी. त्यासाठी लग्न ही विवाह संस्था आहे आणि विश्वास विवाह संस्था आहे. पण नाईलाजाने त्याच्यात आडखाटी आल्यामुळं किंवा काही वाईट घडल्यामुळं त्या बाईला एकटीला जीवन जगावं लागत होतं. पण ती मनोमन विचार करायची की आल्या नशिबाचं भोग आहे, तर असं तसं आपल्या वासनेवर तिचा बऱ्यापैकी कंट्रोल होता. पण एक तिचं जे मन होतं आतलं ते पण असं डुसण्या मारायचं की ह्या समाजाची ह्या लोकांची पर्वा करू नको, माझ्या ताटात भाकर नसली तर कोण बाळकाव आणून देत नाही मला अर्धी कोर. मला माझं सुख मिळवण्याचा अर्थ आहे एखादा असा पंटर शोधावा जो मला 4 पैसे पण देईन आणि त्याला मी लुटीन पण आणि ते माझी शारीरिक भूक पण भागवीन. अशा प्रकारचं तिच्या डोक्यात होतं. आता तिने मागावा एक आणि समाजात आहेत हजार अशा प्रकारचे. कोण गरीब भिकारडे अमके तमके चांगले वाईट जमीन विकणारे सगळ्या प्रकारचे लोक आहेत. मग बाई बी दष्टपुष्ट, वय वर्षे 38, चांगली देहानी भरलेली. आणि अशी बाई त्या गावातल्या एका उपपुढाऱ्याला, उपपुढारी म्हणजे जे पुढारी असते त्या पुढाऱ्यांच्या हाताखालचा पुढारी म्हणतात त्याला. हा म्हणजे समजा बाटली ठेवली तरी उघडून देणे, पाणी देणे, चाकणा फोडून देणे त्यांना खावा, अशा प्रकारचे पण काय पुढारी असतात. अशापैकी एक होता अशोक पांडुरंग डेळेकर. घरी थोडीफार जमीन आहे, एका पोरास लग्न झाले, स्प्लेंडर गाडी आहे, वय वर्ष 48 आहे. आणि हिंडायला बोंबलत पांढरे कपडे, बायकून तिकडं दोन चकाचक द्यायची, वाळून द्यायची, येणी आपली इस्त्री मारायची घालायची, झाला बिगर पैशाचा पुढारी हा. हा आमच्या गावात सुद्धा काही पुढारी असे आहेत, घरून निघताना अक्षरशः दोथार बितार जाडून निघणार बाहेर की एक रुपया सुद्धा नाही ना जवळ, याची खात्री करून घेतात पार जाडून. का राजकारणात पैसा लागतो आणि पैसा तर घाला, बिगर पैसा जाता काम बघायला पाहिजे, अशी बी लोक आहेत ज्या समाजात. मग आला की त्यांनी ती बाई हिरली. आईला म्हणला पाखरू एक नंबर आहे, आपल्याच गावातलं आहे, तिला नाही नवरानं मला बी नाही बायको, म्हणजे बायकोचा कटाळा आलाय थोडक्यात. जमलं तर जमलं बघू त्याला काय दावा. मग गेलं तर चकाचक दाढी हाणली सगळं आणि चोच घातली. चोच म्हणजे याला चोच म्हणतात आमच्या गावाकडून, टोपीची टोक असतं का त्याला चोच. चोचीने लोकांचा कार्यक्रम केला. मग ती आला स्प्लेंडर घेऊन. काय मग बाई कुठे दौरा काय भानगड? नाही नाही मी रोज जाते म्हणले, इस्लामपूर जाते, दोन्ही भांडे खायला जाते. आणि मग तिकडं चालेल ना, माझं बी काम आहे, चल तुला सोडतो आणि मी पुढं जातो. गावातला माणूस म्हणलं ती बसली मागं. मागं जशी बसली तरी त्यांनी 100 रुपये अजून खर्च केले होते. कशाला माहिती आहे का? लायनर परफेक्ट पाहिजेत गाडीचे. लायनर कशाला म्हणतात? त्या लायनरच्या दोन अशा पट्ट्या असतात की त्या चिकटल्या अशा की ब्रेक लागलंच, ह्यो काच कुणी ब्रेक दाबायचा की मंगलबाई मागून टाचकून चिकटायची, हा विषय असतो. याला म्हणतात प्युअर वासनात, त्यांना ठेवा. अशा प्रकारचे दोन चार वेळा ब्रेक टाकल्यावर त्याला असं गदगदून आलं, भरून आलं, भावा 100 गेल्याचं हे नाही, पण ब्रेक कसा अर्जंट आहे. काही कुत्री बित्री फिरत्यात म्हणला काय ब्रेक दाबावं लागतं. स्पीड ब्रेकर लांब असलं याला माझा स्पीड ब्रेकर आहे, पार जवळ आल्या ब्रेक दाबायचा. चायला दिसत नाही, कलर मारला नाही पांढरा, काय शासनाचं खरं नाही आजच्या आज. पुढाऱ्याची जात लय उभेन फेकलेलं तुम्हाला सांगतो, लय बारा बोड्याची अवलाद कधी कोणाची होऊ शकत नाही ती. आणि मग ही आला बुवा, ती ओळख वाढता वाढता रोज येते काय मंगलबाई, मी बी तसं माझं काम असतं तुला माहिती येत असतो. आणि मग गप्पा मारा सुरुवात केली रस्त्यावर 2-4 दिवस तिला, आणि तिला बी तशी सवय लागली थोडं माणसाच्या सहवासाची. म्हणला घरी पैसा पाणी, माझ्या अकाउंटला बी पैसा आहे, सगळे व्यवस्थित आहे, काय नाही बघा आता सुखासुखी, फक्त पांडुरंगाचं नाव घेऊन जगायचं, बाकी काही विषय नाही. फक्त माझ्या बी शरीरात आतमध्ये एक दुःख आहे तुम्हाला सांगतो मी, अगदी तुम्हाला सांगतो नवाट माणसासारखा एखाद्या नवीन लग्न झालेल्या पोरासारखा एखाद्याला सुख देऊ शकतो. माझ्या मनातलं खरं दुःख सांगतो बघा मंगलबाई तुला, पण बायकोचं काय खरं नाही माझ्या मला, बायको मला समजून घेऊ शकत नाही. बायको माझी अशी मला मिळाली म्हणला की काय निवळ मेल्या सर्व ते देवन दिकन उपासन तापासन पारड्यान व अंगारन जो फरण मारला आणि तिला नुसतं माझी टंगडी जरी टाकली तरी टंगडी दुप्पट स्पीडने माघारी ती. म्हणला काय करणार नाही. तेवढे बाबतीत एक माझी कमतरता आहे, नाही तर सगळे आहे बाबा. तुझं काय म्हणणं आहे का मंगलबाई? आता शे कसं झालं, पेरणी झाली. महिलांनी मुलींनी लक्षात ठेवा, कुठलाही माणूस स्तुती करतो हे सगळ्यात पण हे इंद्रिय दिले नाही उघडं ठेवायचं, कधी कोणाच्या ह्याला बळी पडायचं नाही, कारण तुमचा सुद्धा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो. ह्याला मी तुम्हाला सावध करतोय. आणि मग तुझं एक मला लय पटतं बघ. म्हणजे काय पटतं माझं, म्हणजे माझं मला असं म्हणायचे म्हणला तू काय चुकीचा अर्थ घेऊ नको, अगदीच आशीच्या राणीवाणी बाई तू. अहो एकटीने प्रपंच करणं सुखाचं आहे का? त्या पोरला बिचारायला सण आला तू त्याला नवे कपडे घेते, त्याला शाळेत 10-5 रुपये लागतं देते, शाळा शिकवती, स्वतः जगती. असे बाय आपल्याला आवडते बा, म्हणजे एक आवडते बा, बाकी काय नाही आपलं म्हणणं असतं तसं. मग कसं आहे आणि कसं आहे मी तुला सांगतो, चार सोनं नाणं डाग पैसं पाणी थोडं पाळून राहत जा, म्हातारपणी कोण आहे का आपल्याला, ही माझं ऐकत जा येड्याचं तू, असं ते ते सांगत होता तेव्हा तिला. पुढाऱ्याची जात लय वारापडी तुम्हाला सांगतो, ती बाई ती इतकी हवेत गेली याच्या सांगण्यावर बरोबर फसली. ती बाई म्हणली अहो आपल्या गरिबाला सकाळी मिळली तर संध्याकाळी मिळायची पंचायत, मी 7-8 हजार कसं महिना काढते माझी मला माहीत, वरून लाईट बिल आहेच, कुपन मिळते म्हणून तरी बरं आहे, त्यात म्हातारी मरून गेली, काय सांगायचं तुम्हाला, लाईट बिल आहे दुनियादारी आहे, 700 रुपये लाईट बिल येते म्हणले, आहे का 700 रुपयाची ऐपत माझी, एकच बले बागा आणि एक पंखा आहे, काय सांगू तुम्हाला, तिथेच सांगत होती. असं करता करता त्या दोघांचा परिचय एवढा वाढला, ती मंगलबाई बी फोन त्याला करायला लागली, बटनाचा फोन ह्याला करायला लागली, आज यायचे काय तिकडं, मला यायचे ना, तू काय काळजी करते, लगेच आला गाडी घेऊन चला. ह्या गाठीबिठीचं ओळख अशी झाली की लोणे शेजारी ही गेलं, म्हणला आपलं जी संबंध आहेत ही तुझा स्वभाव तर मला लय गोडवा वाटला, सगळं वाटलं, बघ बघ विचार करून, नाही तर बाबा माझं उद्यापासूनच बंद. पण ह्या संबंधाला अजून कुठंतरी प्रेमाची जर साथ दिली तर चांगलंच होणार आहे, दुधात साखरच पडणार आहे का वाईट होणार आहे, तुझी इच्छा असेल तर बघ, नाही तर आपलं रामकृष्ण हरी. मला माझं काय म्हणणं नाही. बाईला पाहिजे होता एक डोळा, मिळाले दोन डोळे. तिला वाटलं, तिने प्लॅनिंग मंगलबाईने असं केलं की हा जो अशोक आहे, ह्या अशोकला जर कोपशात घेतला, काय चमडीचे तोडून तर नाही नेत, ह्याला जर कोपशात घेतला तर याच्या बँकेत असणारा पैसा थोडाफार दागिनं मला करता येते, सुरुवात अर्ध्या तोळ्यापासून करून टाकू. आणि मग म्हणले काय पण तसं इतकं किती धोका आहे त्याच्यामध्ये, माझं मस्त म्हणणं नाही काय, पण कुणी बघितलं बाई त्याची काळजीच करू नको. मला याला वाटलं आता जुळलं गाड्या, म्हणला तू काळजी करू नको, मी आहे ना, मी कशाला आहे म्हणला, गावात बरोबर आपल्या शब्दापुढं कुणी नाही, सरपंच सुद्धा माझा ऐकून निर्णय घेतो, तू काळजी करू नको, मी बरोबर करतो. तिथून निघाला.
एक ओढा होता तिथं, वांगी वाडा म्हणतात त्या गावाच्या सीमेवर कुठेतरी ओढा आहे, भरपूर पाणी असतं त्या ओढ्यात. अशी मोटरसायकल जायला जागा आहे, गंधाट अरण्य आहे, अनेक सर्पमित्रांनी साप सोडलेले आहेत. त्याच्यामुळं तिथं काय लय लोक डोकं देत नाहीत, खेकडं पकडणारे वगैरे मासं पकडणारे येतात का मग. त्या ठिकाणी गेला, त्यांनी तिला मिठीत घेतलं. तिलाही अनेक दिवसाचा उपवास होता आणि तो तो वाकवाकल्याच होता. अशा प्रकारे त्यांचा नंगा पुंगा कार्यक्रम चालू झाला. उद्या उद्या त्याचं त्याने प्रेम केलं, तिने प्रेम केलं, आपल्या वापस काय गेलं का नाही. पण याच्यामध्ये अनैतिक संबंध स्थापन झालेले आहेत. याची शिक्षा त्यांना कशी आणि काय मिळते बघून अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं चाललेलं तसं कसं आहे, सुखात कुणाची गरज नसती, हा दुःखात टेम्पो लागतो महाराज, टेम्पोवर बिराड लागत. ह्या घटनेमध्ये त्यांनी त्यांचं जे संबंध चाललं, येता जाता 2 दिवसाला 3 दिवसाला रोज म्हणलं तरी मागं सरा, काय कारण आहे मागं सरायचा. या अशोकरावांनी म्हणलं आयला 48व्या वर्षी जर असं दिफाड माल मिळालाय, फाळ बुथून गेलं तरी हरकत नाही, पण मागं सरायचं ना, हटायचंच नाही बुवा आता म्हणले. हा, आणि ती बाई म्हणली बरं झालं, याला जरा माझी सवय लागली ना, म्हणजे याच्याकून माल चाफायला, याच्याकून सोनं करायचे आणि श्रीमंत बनायचे, याचीच द्या याच्या ववाळून टाकायची. बघा बाई आता आता ही दोन दोन डोक्याची एकमेकाची गरज. लय दिवस नाही गेलं, ज्यांनी लफडी केल्या, ज्यांची आता पण चालू आहेत, त्यांनी पण लक्षात ठेवा, हे जे चाललंय ना तुमचं, हे असं कंटिन्यू एका दुरीत 10-20 वर्ष नाही चालू शकत महाराज. त्यातले व्हेरिएशन असतं, त्याच्यात कोण काय म्हणेन, कधी काय म्हणेन, काय होईल हे नाही सांगता येत. झालं 10-15 दिवस गेले तर त्या बाईने टाकला कार्यक्रम, तिचा डाव तर टाकलाच. 50,000 मला पाहिजेत, माझी गरज आहे, 50,000 दे, बाकी आपलं मग संबंध चालू राहत्यान. चांगलं ह्याचं म्हणजे नांगूर ताशी लागला. आता पहिलं तास अवघड असतं जरा, पण बाकी ताशी लागलं नांगरणारला माहिती जरा दिलं जातं. नांगूर ताशी लागला, त्याची आवड तयार झाली, अचानकच गॅप ना डायरेक्ट नाटकाचा पडदाच पडला बा त्याच्या. आईला म्हणला अवघड झालं बाबा, ही असं कुठं असतं का म्हणला, ह्याला काय अर्थ आहे का म्हणला, मी आता तर असं नुसतं सुरुवातच झाली म्हणला, लगेच तू असं म्हणते कुठून 50,000 रुपये द्यायचं सोपं आहे का मी? तू तर म्हणला तुला मोठा आहे, तुला आमका आहे, लय पाहून राहिलं. नाही नाही ते आहे बरं का, पण 50,000 आहेत ना, ती काय असं 500-1000 थोडंच येत नाही का, असं आहे का? तू काय एकदम 50. ह्या माणूस अशोक त्या बाईमध्ये चांगल्या पूर्णपणे गुंतल्यामुळं तिला काही तो सोडायची इच्छा नव्हती. आणि देवाने अशोकलाही हा दिलेला सिग्नल होता वरून आलेला, कधीतरी पडला असेल देवाच्या पाय, त्याचं काय पुण्यकर्म असेल, सुधर. बाईनी तपल्या रंग दाखवले, बाईने तपलं विष दाखवले, फडी काढली, आता तरी सुधर, चावायच्या आधी सुधर. नाही सुधारला, विषय सोडून द्यायला बा त्यांनी, नाही दिला, सारखा फोन कर, हॅलो असं नको, जरा ऐकत जातो थोडं. हां, अशी काही अडवणी करते का त्याला गोड गोड बोलायचं दुनिया चमडी का देवाण्याचं लय अख्खं मोठा ग्रंथ आहे त्याच्यावर, काय सांगायचं तुम्हाला. मग हिने डोकं लावलं, म्हणली तुझं पाहुणरावळ आहेत ना, गोळा कर, काय कर, 50 50 म्हणजे 50, कमी नाही रुपयासुद्धा. ह्याला म्हणला अवघडच काम झाले म्हणला, करायला गेलो एक आणि झाले एक म्हणला, पण जाऊ दे 50 तर नाही देऊ शकत ना आपण, तुझी गरज नाही मला, जा दे विषय सोडून, बघू माझी गरज सुख तिचं मी घेतलं आणि माझं पण तिने नाही घेतलं का, मग बघू तिला बी काय, बघ म्हणा दुसरा नाही तर नाही, मग कुठं री ती ते काही लय असं डोकं लावित नाहीत. मग मला मीच फोन करत नाही, 4-5 दिवस यांनी फोन केला नाही. परत यांनी विचार केला, बया मला एवढं बोग माझा घेऊन याने मला सोडून दिली का काय, दुसरी धरली का काय, पुढारीची अवलाद आहे ही काय वायाला जायची नाही. हिने परत फोन केला, म्हणले बागलं का तुझं? म्हणला काय बागलं, तू 50 देणार होता ना? मला 50 म्हणजे काय चिचूक आहेस का? मला 50 ता पाटकून जाडाव चढतो पाडून तुला देतो, माझ्याने पैसे जुळत नाहीत म्हणला. हा सध्या कसं पाऊस चाललाय, पाऊस पाणी चाललंय, काय नाही म्हणला, पैसे नाहीत माझ्याकडं. आणि थोडंफार नेर घ्यायला पाहिजे, दमाने घ्यायला पाहिजे होता, 10-5 गोष्टी वेगळी म्हणला, चालता चालता मी देईन. पण ते म्हणले असं कर, 40 दे, 10 कमी दे, 40 दे, पण दे उद्याच. मला 50 आणि 40 काय लय मोठा फरक नसतो म्हणला, त्यातलाही थोडा फरक असतो, तू अशी काय मागणी करू नको. म्हणले तुला शेवटचं सांगते, तू जर मला 8 दिवसात 50,000 रुपये नाही दिले तर मी तुझ्यावर बलात्काराची केस करणार आहे 8 दिवसांनी. चायला ह्याचा आकड्याला गण चढला, नागोबा टुपली जाऊन बसला पारगार, खाखाना झाला बुवा याचा. म्हणला अर, म्हणला हे आताच फसलं म्हणला. म्हणली आणि देणार ठेव, नाही तुझी ह्या गावातून भर दिवसात दिंड काढली तर बघू तू कसा पुढे पांढरे कपडे घालून गावात फिरतोय. अर मला आता तर फार वाटलं झालं मला, आता तर घरची हुसकून द्यायला बसल्यात, आता तरी 500 रुपये देतात पगार झाल्यावर मला दुधाचा, आता तर काय नाही, बायकोचा काय विषय संपला म्हणला, आणि पोराचं लग्न व्हायचं पुरं पुरं वाटलं झालं मला बाई मुळं, आता या काय करावा, खालती बघावा का वरती बघावा, त्याला काही सुधारणा, करायचं काय, बाईनी तर अशा पवित्र घेतलेला. मग मला ठीक आहे ठीक आहे, मी चौकशी करतो, मी जरा पांढरावळ्याकडे जातो बघतो. 1 दिवस 2 दिवस 3 दिवस ह्याने न्यार विचार करून विचार करून विचार करून निर्णय घेतला, या बाईला संपून टाकायची, हा निर्णय त्या अशोकने घेतला, खलास करून टाकायची. ना बजेंगा बास ना बजेंगी बासुरी, चुकीचा निर्णय होता. म्हणजे आकडा घासून मागं लागायला बायांचे हेच, नांगापुंगा कार्यक्रम करायला हेच. आता ती बाई आहे, त्याला काय ती आणि बेकार बाई, ती काय चांगल्यातली नाही. बेकार बाई म्हणजे कशी पैसे मागची, तिने जर फडी काढली ती याला काय वाट वाटा बाई. म्हणलं तिला खलासच करतो. म्हणलं हे बघ पैशाच काम झालंय, वाड्यात ये, एक शॉट दे, पैसे घेऊन जा, आणि परत काय 12 महिने मागू नको. काय आली ना बाई तिथं, बरोबर बाई तिथं आली की ह्यो तयारच होता. ह्यानी मारली मिठी तिला, म्हणलं आधी काम, म्हणले लांब सर जोडा, तो तुटक न्यार लांब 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 माल काढ आधी 50,000 पुरी. तू पुढरेची अवलाद आहे, मला माहिती आहे तुझं काय भरोसा नाही, पैसे दे, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही कोण नाही. इथून चलत म्हणलं तरी जाईन पोलीस स्टेशनला डायरेक्ट, कुठं कासेगावला.
आईला म्हणलं आवडच काम आहे मग आता. याच्या वाटलं आपल्या नाकात पाणी शिरलंय, विषय संपलाय, खेळ संपलाय आपला, आता आपल्याशिवाय एवढा एकच पर्याय आहे. खाली उतरला, नारळापेक्षा थोडा मोठा असा दगड घेतला आणि खापकुनी त्याच्या आखाडा तिथं जे मारला म्हणता बाईच्या फाटकुनी, मेंदू आहे, मेंदूला झिंझाण्या आल्या, मुंग्या आल्या, बाई पाटकुनी खाली रक्ताची धार लागली, खाली पडली, बेशुद्ध झाली, मोठी जखम झाली इथं. तिच्या दोन टांगड्याला धरून ओढीत ओढीत त्यांनी त्या वड्याच्या पाण्यात नेली. ती वड्याच्या शेजारी थांबली होती तिथं त्यांची खेळ करायची जागा, तिथं बुडावली. बुडावली की ते नाकातोंडात पाणी गेलं, बेशुद्ध अवस्थेत ते बाई प्राण गेलं. प्राण गेलं, ती बॉडी आतच राहिली पाण्यात. तिथून बाहेर आली, इकडे इकडे बघितलं, कुणी बघितलं का आपलं काय वस्तू पडले का, म्हणलं काय नाही. मारले दांडीला दांडकन गेलं निघून ती. संध्याकाळ झाली, संध्याकाळ शुक्रवार दिवस होता तो. संध्याकाळ झाली, पोरगं घरी आईची वाट बघते, आई आली नाही. चादरपादर चौकशी केली, तिचा फोन नंबर 100 जणांनी दाबला, स्विच ऑफ दाखवायचा. मग पोराला म्हणले तू जिथं कामाला आहे ना तिथं जाऊ उद्या. दुसरा दिवस उजाडला, पोरगं इस्लामपूरला आलं, जिथं काम आहे तिथं म्हणले काल काम करून गेली ती, त्याच्या परत काय कोण त्यांनी नंबर लावले, म्हणले बंद आहे असं तसं. तवर काही खडे खेकडं पकडणारी, मासं पकडणारी दोघं तिथं आली आणि त्यांनी ती वाढ्यावर तरंगलेली बाई, केस मोकळं सोडलेली, एवढी दिफाड जाड बाई, आणि ती तरंगले बघितले त्यांची तर हागाय मुतायची बंद झाली बा. ती आरडतच पळाली तिथून, म्हणली तिथं मडं वाहून आले बा, तिथं एक बाई पडली बा, तिथं मड आहे बा तिथं, म्हणजे मड म्हणजे बॉडी, मड आपलं ते गावाकडं म्हणतात. ती बॉडी बघितल्यावर त्या अंतर्गत पोलीस स्टेशन आहे, कासेगाव पोलीस स्टेशन, त्यांना रिपोर्ट कळतात घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन टीम हजर झाली बा तिथं. त्यांनी तो पंचनामा व्यवस्थित केला कायदेशीररित्या, जखम बघितली, ओळख पटायचा काही विषय नाही, कारण गावातले लोक आले म्हणले ही तर मंगल पांडुरंग गुरव आहे, आमच्याच गावातली, नांदत नाही, मुलगा आहे 17 वर्षाचा मुलगा आणला, त्याचं रडणं वेगळंच. बॉडी पोलिसांनी रितसर कायदेशीररित्या पोस्टमार्टमला सरकारी ह्याच्यात दाखवली आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विशेष सूचना दिल्यात की बाबा नेमकं कारण संशयास्पद आहे, जखम आहे, नेमकं कारण कळलं पाहिजे. सुरुवातीला अशी परिस्थिती होती की कुठं बाण धुणं धुवायला बादली बिदली काय आली का काय, बुडून मेले का काय, तसा काय विषय नव्हता. क्लिअर आणि कट घातपाताचा विषय वाटत होता. पोलिसांना त्याच्या सूचना दिल्यावर रिपोर्ट आला व्यवस्थित. पहिल्यांदा जखम, नंतर ते हृदयात फुफ्फुसात पाणी मेल्यामुळं गेल्यामुळं मृत्यू. कोण असला पाहिजे, तो कोण आहे हे पोलिसांचा. मग पोलिसांनी काय केलं, वर्दी, कपडे, बूट, तो कट मारलेला असतो पोलिसांना बघा सगळा बऱ्याच वेळा काही पोलीस मित्रांची मदत घेतली, काही स्वतः कॉन्स्टेबल वरिष्ठांच्या सूचनेनुसार गुप्तपणे गावात चौकशी चालू केली. हेरगिरी म्हणते आता CID त्याचं काम असतं ते, इथं आपले कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबल पोलीस स्टेशनचे भरून पुरून उरले. एक नंबर काम त्यांनी केलं आणि आपल्या पेशात साजेस असं काम करून नाव्ही, तिथं केळी विकणारी बाई, त्या गावातले काही दुकानदार यांच्याशी गुप्त सुप्त ठेवून कोण येतं काय, त्याची दिनचर्या काय, कोणाबरोबर जाते कोणाबरोबर येते, तर सगळ्यात जास्त याच्याबरोबर अलीकडच्या काळात दिसत होती अशोकबरोबर गेलेली.
दोन तीन जणांच्या तोंडून हे नाव आलं, अशोक पांडुरंग डेळेकर. मग अशोकरावची स्प्लेंडर घरी, 170 रुपये खिशातले पण घरी, कापडं बंडी घालतो म्हणला, बंडी बंडी घालून दिली त्याला, उचलली ना पालखी बिगर चपलाची. करगोटा पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर कट केला, कारण पोलीस स्टेशनमध्ये करगोटा आत टाकायच्या आधी कट केला जातो. याचं कारण असं आहे की कधी कधी त्या करगुटा जो असतो काळा दोरा, त्यांनी फाशी घेतलेले प्रकारसुद्धा घडलेले आहेत. त्यांनी टेन्शनमध्ये फाशी घेऊ नये म्हणून करगोटा कट करून गाडी आत ढकलून दिली. आयला म्हणला लय अवघड झालं बुवा. मग त्याला ते काय सांगावं लागत नाही. पुढारीची अशी चंपी हाणली मग व्यवस्थित, मसाज सेंटर, पोलीस स्टेशनसारखा मसाज कुठं नाही. परत ते दुखत असलं ना कुणाचं काय पिंढरी बिंढरी ढुंगान पाठीमागं ठोकलं की नीटच ते, म्हणजे मसाजच तशा प्रकारचा असतो. अख्खा कबुली जबाब दिला गाड्यांनी आणि ह्या कबुली जबाबाच्या आधारे केस दाखल केली गेली. आणि ते आता आता स्टँड बाय झाले प्रकरण. लवकरात लवकर 20 वर्ष किंवा मरेपर्यंत जन्मठेपसारखी शिक्षा ह्या 48 वर्षाच्या अशोकला होईल. बाई सोनं करायच्या नादात 50,000 बाई गेली आणि हा आयुष्यभरासाठी गेला बाई पायी. अशी ही दुनिया आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीपासून लांब राहा. आपल्या घरच्या लक्ष्मीला जमवून घ्या, जुळतं मिळतं करून घ्या. लय मी म्हणत नाही डोक्यावर नेऊन बसा, डोक्यावर मी बसायला आवड काय म्हणतो ते कानात मुतत त्यात, तसं बी नाही झालं पाहिजे. पण तिला योग्य ती किंमत द्या, योग्य तो पत्नीचा दर्जा द्या. आणि बायांनी सुद्धा नवऱ्याची किंमत ठेवायला शिका, त्याला कुत्रं समजू नका किंवा त्याची अवहेलना करू नका. तो पती परमेश्वरी असं धरून चाला. दोघांनी जर व्यवस्थित साकटलं साकेट जुळवलं तरच तुमचा प्रपंच आणि आयुष्य कडे लागणार आहे, नाही तर तुमचं सुद्धा वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या दोघांची स्टोरी मी सांगितल्याशिवाय राहणार नाही. ते आपलं काम आहे बुवा, आणि आपण सांगतो म्हणजे लय रंगून सांगतो, मला पण माहिती आहे बुवा. रामकृष्ण हरी माऊली.